बंदुकीचा निशाणा होणार leela, लीलावर होणार अचानक हल्ला, leela एजेच्या प्रेमाला लागणार नजर. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे एजे आणि leela एकत्र वेळ घालवत आहेत. दोघेही आपलं हे वॅकेशन एन्जॉय करताना दिसत आहेत, जिथे एजे आणि leela गिटार घेऊन गाणी गात बसलेली असतात. पण तेव्हा अचानक एजेला फोन येतो आणि एजे लीलाला तिथे सोडून फोनवर बोलण्यासाठी जरा दूर जातो. इथे बघायला मिळतंय की ह्या संधीचा फायदा घेताना दिसणार आहेत काही लोक, जे आधीपासूनच leela आणि एजेचा पाठलाग करत आहेत, त्यांच्या प्रत्येक मूव्हवर लक्ष देत आहेत. आणि अशातच एजेला लीलापासून दूर गेलेलं पाहून तिथे थांबलेला माणूस आहे तो आपल्या जवळची बंदूक बाहेर काढतो आणि लीलाकडे बघतो. तर इकडे leela आहे ती गिटार सोबत एन्जॉय करताना दिसते, तर दुसरीकडे त्या बंदुकीचा निशाणा सुद्धा ती होऊ शकते. एकीकडे लीलावर आता अचानक हल्ला होणार आहे की त्याआधीच एजे हा थांबवणार हल्ला, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेत कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. एजे लीलाची प्रेम कहाणी सुरू झालेली आहे, पण हा मोठा ट्विस्ट येऊ घातलाय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकं या दोघांच्या प्रेमाला कोणाची नजर लागणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.